पालघर जिल्ह्यातील dahanu, घोलवड, गंजाड, बापूगाव ह्या 3 ग्रामपंचायतीमध्ये सरकारी अर्थसहाय्येतून मातीच्या रंगाचे संमेलन पार पडणार आहे. या संमेलनाला आजपासून सुरुवात झाली आहे. तर हे संमेलन 28 फेब्रुवारी ते 2 मार्च या 3 दिवस असणार आहे. हे संमेलन सकाळी 11 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत सुरू असणार आहे. ह्यामध्ये वेगवेगळ्या वस्तू बनवणाऱ्या महिला, पुरुष बचत गट सहभागी झाले आहेत. तसेच बांबूपासून वेगवेगळ्या वस्तू बनवून आज मोठमोठ्या हॉटेलमध्ये त्याची मागणी आहे. तसेच बांबूपासून वस्तू बनवणे ही एक कला आहे, त्यामुळे gholwad ग्रामपंचायतमध्ये त्याचे प्रशिक्षण दिले जाते. पर्यावरण समतोल राखणे हे बांबूपासून वस्तू बनवणाऱ्या महिलांना समजावून सांगण्यात येते, कारण बांबूपासून वस्तू बनवणे तसेच बांबू लागवड करणे आवश्यक आहे. बांबू लागवड केले तर पर्यावरण समतोल राहतो. तसेच या संमेलनात आदिवासी warli painting वेगवेगळ्या बांबूंवर कोरीव काम केलेले दिसून आले, ते सुद्धा पाहावयास मिळाले. तसेच जेवणाचा स्वाद सुद्धा घेणार आहे. विशेष म्हणजे घोलवडला मधाचे गाव असे म्हटले जाते. तर शेतकरी सचिन बारी याने भरपूर प्रमाणात मध स्टॉल वरती लावली आहे, ती सुद्धा पाहावयास मिळाली. तर हा उपक्रम 3 दिवस चालणार असून या कार्यक्रमास आवश्यक भेट द्या असे सरपंच रवींद्र भुजड बोलले. तसेच उपसरपंच शहा याने गावातील व आजूबाजूच्या महिला बचत गटातील महिलांना रोजगार मिळेल असे ते बोलले. तसेच gholwad ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी संखे भाऊसाहेब याने सुद्धा ग्रामपंचायतीचा विकास होईल असे ते बोलले.
सगळ्यात महत्त्वाचं आहे की मार्केटिंग उपलब्ध होण्यासाठी जी आवश्यकता आहे त्याचं मार्गदर्शन आणि मार्केटिंग उपलब्ध करून कसं देता येईल हे सांगण्यासाठी तिथले जे वरिष्ठ अधिकारी आहेत, वरिष्ठ त्या NGO जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि त्यांच्यामार्फत आपला हा या ठिकाणचा कार्यक्रम आपण यशस्वी करणार.
किती दिवस राहील हा कार्यक्रम?
आपला हा कार्यक्रम 28 पासून 2 तारखेपर्यंत असा 3 दिवसाचा कार्यक्रम आहे आणि या तिन्ही दिवसामध्ये आपण ज्या आपल्या रूढी परंपरा आहेत त्यांचं प्रदर्शन या ठिकाणी करणार आहोत आणि खाद्य आहे, आपल्या स्थानिक लोकांचं जे खाद्य आहे, स्थानिक लोकांचं जे पेहराव आहे त्याचंही या ठिकाणी प्रदर्शन होणार आहे. तसंच आपल्या या ठिकाणी असलेले स्थानिक लोकांचे जे नृत्य आहे तेही या ठिकाणी सादर केले जाणार आहे आणि असा हा भरगच्च आपण कार्यक्रम, हा 3 दिवसाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला.
नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम आपला हुद्दा आणि हे सांगा.
माझे नाव आहे रवींद्र वसंत भुजळ, gholwad ग्रामपंचायत सरपंच.
आता जो हा संकल्पना आपल्या गावामध्ये मधाचं गाव आहे किंवा हा जो संकल्पना तुम्ही राबवताय त्याचं उद्दिष्ट वगैरे काय आहे ते सांगा जरा.
सर, आता दिवसेंदिवस वाढलेली बेरोजगारी आणि कारागीर आणि पारंपरिक जे व्यावसायिक आहे हे कुठेतरी लुप्त होत चाललेले आहेत आणि ह्यांना रोजगार मिळावा या उद्देशाने आमच्या ह्या संकल्पना आधारित महाराष्ट्र टुरिझम यांनी एक संकल्पना अशी आणली की त्या कारागिरांना व्यवसाय रूपात आणून त्यांचा व्यवसाय डेव्हलप करण्यासाठी आणि जे पारंपरिक कला आहेत किंवा खानपान आहेत ह्या येणाऱ्या नवीन पिढीला त्या शाश्वत रूपाने राहिल्या पाहिजेत ह्या उद्देशाने असलेले हे महाराष्ट्र टुरिझमने एक एजन्सी नेमलेलं आहे, कॉन्टॅक्ट बेस एजन्सी. त्यांनी आम्हाला प्रशिक्षण देऊन आमच्या महिलांना बांबूपासून विविध प्रकारच्या वस्तू बनवलेल्या आहेत आणि ह्या वस्तू एवढ्या युनिक आहेत की त्या बाजारात खूप मोठी मागणी आहे, परंतु त्या बनवल्या जात नाही. त्याच्यात त्यांना मार्गदर्शन करून आता ह्या आमच्या या महोत्सवामध्ये इकडे अवेलेबल वस्तू केलेल्या आहेत. आणि
असं एकूण किती लोक ह्या ठिकाणी आहेत?
148 टोटल वस्तू आहेत. आता आम्ही टोटल ह्याच्यावर अजून 48 वस्तूवर काम केलेलं आहे. खाली 100-150च्या वरती प्रोडक्ट नवीन आहेत ह्याच्यामध्ये. तर खूप काय शिकण्यासारखं आहे या बांबूपासून. तर आपल्या सर्व कलाकारांना आणि कारागिरांना खूप मोठा रोजगार.
उपसरपंच gholwad. हा जो आपल्या इकडे महोत्सव आहे, त्याचं महोत्सवाचं उद्दिष्ट म्हणजे हा महोत्सव हा पारंपरिक आणि सांस्कृतिक जो वारसा आहे त्याला पुढे नेण्याचं काम करण्यासाठी म्हणून हा आपला एक विशिष्ट आणि वेगळ्या प्रकारचा महोत्सव आहे. या महोत्सवामध्ये आपल्या भागातील असलेले जे कलाकार आहेत, पारंपरिक warli painting असेल, बांबूचे निरनिराळे वस्तू बनवणारे असेल, भोर नृत्य आहे, त्याच्यानंतर कोळी नृत्य आहे, आपला तारपा आहे, या सर्व बाबतींना आपल्याला प्रमोशन करण्यासाठी म्हणून हा आपला महोत्सव ठेवण्यात आलेला आहे. याच्यामुळे आपल्या इकडच्या भागातील लोकांना देशाविदेशामध्ये त्यांची डिमांड वाढेल, त्यांना त्याप्रमाणे त्यांचं कामाला चालना मिळाल्यास त्यांना दोन पैसे जास्त कमवण्याची संधी याच्या माध्यमातून भेटणार आहे.
News police reporter Madhav Tola, Dahanu.